श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती करत असताना कोणी स्वामींची भक्ती करावी किंवा कोणी भक्ती करू नये हे साक्षात श्री स्वामी समर्थ ठरवत असतात. स्वामींना जर एखाद्या भक्ताकडून भक्ती करून घ्यायची असेल तर स्वामी ते काहीही करून एखाद्या भक्ताला भक्तीमध्ये हे नक्कीच घेत असतात. कारण स्वामी हे नेहमी जे भाग्यवंत लोक आहेत त्याच लोकांना आपल्या भक्तीमध्ये घेत असतात. प्रत्येक स्वामी सेवेकरी ही स्वतः स्वामींनी निवडलेला असतो आणि असेच प्रत्येकाच्याच बाबतीत घडत असते. कारण जे जे स्वामी सेवेकरी आहेत त्यांना साक्षात स्वामींनी सेवेमध्ये घेतलेलं आहे. स्वामींची सेवा करत असताना प्रत्येकाच्या बाबतीत असे सुंदर सुंदर अनुभव येत असतात आणि आजचा अनुभव देखील तेवढाच गोड आणि सुंदर आहे. आजचा अनुभव एका सुंदर अशा स्वामी भक्त दादांचा आहे आणि त्या दादांना देखील स्वामींनी सेवेमध्ये कसे घेतले हेच त्यांना सांगायचे आहे. कारण त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर असा चमत्कार केलेला आहे आणि त्यानंतरच त्यांना सेवेमध्ये घेतलेला आहे. तर त्या दादांनी आपल्या चॅनलवर अगोदर देखील एक अनुभव शेअर केलेला आहे. तर ते दादा हे कोकणातील आहेत आणि त्यांचं नाव हे दिनेश टापरे आहे. चला तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे दिलेले आहेत जे सुंदर सुंदर अनुभव आणि जसे स्वामी आपल्या भक्तांना एखाद्या घेत असतात सेवेमध्ये तर ते कशा प्रकारे घेत असतात, स्वामी कोणकोणती लीला करतात, कोणकोणते चमत्कार करतात. जर स्वामींना एखाद्याला घ्यायचंच आहे भक्तामध्ये भक्ती करण्यासाठी तर तेव्हा ते कशा प्रकारे घेत असतात हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांना समजणारच आहे. तसं तर स्वामींची लीला ही अगाध आहे. प्रत्येक भक्तांच्या बाबतीत वेगवेगळे स्वामींनी चमत्कार हे केलेले आहे. चला तर मग दादांच्या बाबतीत कोणता चमत्कार स्वामींनी केलेला आहे तो ऐकूया दादांच्या शब्दामध्ये. चला तर मग दादा सांगायला सुरुवात करतात. श्री स्वामी समर्थ.
हा, श्री स्वामी समर्थ. मी शिवडावरून बोलतो मॅडम.
कुठून?
शिवडावरून कोकणातून. 2 वर्षापूर्वी ना,
हां,
म्हणजे साधारण 2 वर्षापूर्वी मी इथं ना मॅडम एक मला मित्र भेटला होता.
हां,
म्हणजे सुरुवात स्वामीची सुरुवात कशी झालं ते सांगतो मॅडम मी सुरुवातपासून.
बरं बरं. मग आता तुमचं काय शेअर करायचं आहे का नाही, का नुसतं आपलं बोलायचं आहे माझे?
नाही, शेअरच करायचं थोडंसं.
बरं बरं. मग नाव सांगताय का तुमचं?
माझं दिनेश रंगराव टापरे.
बरं बरं. आणि कोकणातून?
हा, कोकणातून, शिवडामधून गाव आहे ना.
बर, हां हां. मग तुम्ही स्वामी सेवेत कसे आला हे सांगायचंय का तुम्हाला?
हा, स्वामी सेवेत कसं आहे हे सांगायचं आहे.
बरं.
म्हणजे कशामुळे कधी पण सुरुवात झाली हे सांगायचं फक्त.
हां हां हां. बरं बरं, सांगा.
माझे ते 2 वर्षापूर्वी ना मी माझ्या मित्रासंगत गेलो. मित्र म्हणजे घराशीचा मित्र आहे तो,
हम्म.
<clears throat> Raju Patil म्हणून आहे.
बरं बरं. हां.
राजू पाटील म्हणून मित्र आहे तो. तो म्हणत होता का एक दिवस असं चालता चालता गेलो मी मॅडम,
हां हां.
तर स्वामीकडे जाऊया का म्हणत होता.
हां हां. देते. हां, बोला ना पुढे.
स्वामीचा मठ आहे मॅडम. मग स्वामीच्या मठात गेल्यानंतर तो पण गेला, त्या मग आवडच निर्माण झाली.
म्हणजे तुम्ही मित्राबरोबर गेला स्वामींच्या केंद्रात?
हा, मी मॅडम एकटा गेलो नाही.
हां हां.
मी एकटा गेलोच नाही, त्या मित्राबरोबर गेलो. म्हणजे संगतीनं संगती म्हणजे कसं अनुभव येते त्यातून माझं रूपांतर हे करायचं होतं मॅडम.
हां हां. म्हणजे तुम्हाला तुमचा मित्र घेऊन गेला स्वामींच्या केंद्रामध्ये.
हा, स्वामीकडे तिथून मला हे निर्माण झालं, म्हणजे आवड निर्माण झाली स्वामीची.
हां हां. म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही गेला होता का मित्राबरोबर?
हा, पहिल्यांदाच गेलो होतो. तो असा म्हणत होता जाऊया स्वामीकडे जाऊया, तुला अनुभव येईल त्याच्यात. म्हटलं चला, तर मी कुठेच गेलो नाही मॅडम.
हां हां.
तिथून मला अनुभव मिळाला.
अरे वा, म्हणजे पहिल्यांदाच तुम्ही गेला स्वामींच्या केंद्रामध्ये.
हा, पहिल्यांदाच गेलो, तिथूनच खरी सुरुवात झाली मग.
हां हां. आणि ते पण एका तुमच्या मित्रामुळे.
हा, मित्रांमुळे.
हां हां. अरे वा.
राजू पाटील हा तिथं तो स्वामीचं करताय ना, तो म्हणे जाऊया जाऊया चला. गुरुवारचा दिवस होता, स्वामीचा दिवस.
हां हां.
त्याच दिवस गुरुवारच गेलो.
हां हां हां.
तिथं गेल्यानंतर आम्ही जेव्हा तिथं गेल्यानंतर त्याच्याबरोबर मी वाळण केलं.
हां.
त्या राजू पाटील आहे ना, तो पण वाळायला लागला असं म्हणजे त्याचा मला अनुभव आला ना.
हम्म हम्म.
आम्ही वाळण केलं गेलो, मग शेवटी आम्ही उशिरा पंक्त्या वगैरे वाढल्या. नंतर उशिरा आम्ही खूप उशिरा पडलो लोकांका वाळण केल्यानंतरच.
हां हां. म्हणजे तुम्हाला तिथं सेवा पण भेटली अन्न.
हा, गेल्यानंतर त्याच्यामुळे मला सेवा मिळाली मॅडम.
अरे वा. हां हां.
असं म्हणजे एक हे असतं, म्हणजे माझा अनुभव आहे त्या गोष्टीचा.
हां हां हां. म्हणजे तसंच असतं ना हो दादा, जेव्हा एखाद्याला स्वामींना सेवेमध्ये घ्यायचं असतं ना, तेव्हा ते कोणत्या तरी स्वामी सेवेकऱ्याच्या मार्फत ते घेत असतात स्वामी भक्तांना सेवेमध्ये.
म्हणजे दुसऱ्यामुळे. हा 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 हा, बरोबर बरोबर.
आणि बघा ना, तुम्हाला तर तुम्ही पहिल्याच वेळेस केंद्रामध्ये पण गेला, तुम्हाला तिथे सेवा करण्याचा चान्स भेटला.
हा हा, बरोबर.
अन्न वाढण्याचं पण तुम्हाला काम भेटलं, म्हणजे ती एक स्वामी सेवाच करून घेतली ना स्वामींनी तुमच्याकडून.
हा, बरोबर बरोबर. तेच म्हणजे कसं म्हटलं आम्हाला तुम्हाला सगळा अनुभव आहे ना, मग तुमच्यानुसार मला तुम्हाला विचारायची इच्छा होती, विचारूया म्हणून मी तुमच्या बोललोय.
हां, हां, हां. नाही, तसंच असतं. स्वामींना एखाद्याकडून जर सेवा करून घ्यायची असते ना, तर ते कोणाच्या तरी मार्फत किंवा काहीतरी स्वामी लीला करतात आणि त्या मार्फतच आपल्या भक्तांना सेवेमध्ये घेत असतात.
हा हा बरोबर. हा बरोबर, खरं आहे मॅडम.
हां, आणि मग तुम्हाला पण नेमकं त्याच पद्धतीने घेतलं स्वामींनी. मित्र तुमचा आहे तो त्याच्या मार्फतच तुम्हाला सेवेमध्ये घेतलं.
हो, मी पण कधी गेलोच नाही त्या, तो म्हणजे लयच माझ्या निमित्तानं चला बा जाऊया जाऊया, तू एकदा जाशील ना तुला त्याचीच ओढ लागणार, म्हणजे स्वामीची ओढ लागणार.
असं तुमचा मित्र बोलत होता का तुम्हाला?
हा, माझा मित्र बोलत होता.
अरे वाह! म्हणजे त्यांना पण गॅरंटी होती की तुम्हाला जर ते केंद्रामध्ये घेऊन गेले तर तुमच्याकडून तुम्ही स्वामी सेवेकरी होणारच.
हा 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 होय. <laughs>
हां, त्याच्यामुळेच त्यांना माहीत होतं आणि कसं की स्वामी सेवेकऱ्याच्या मार्फत एक स्वामीच बोलत असतात ना हो दादा.
होय बरोबर, खरं आहे ते.
त्यामुळे तर त्यांना विश्वास होता ना.
हा होय, खरं आहे ते.
हम्म.
त्यांनी पण गेल्यानंतर काय म्हणलं मॅडम, आपण इथं तिथं समोर दुकान आहे, गेल्यानंतर मग तिथं नारळ वगैरे घेऊया. म्हटलं चला तुझ्या इच्छेप्रमाणे आपण नारळ घेतलं दोघांनी, त्यांनी त्याचे पैसे दिले, मी माझे दिले, आम्ही स्वामीजवळ गेलो.
हं, हं. अरे
म्हणजे एकमेकासोबत बरोबर ते हे अनुभव येतो त्याच्या गोष्टीत.
हो ना, हो ना. स्वामी आपल्या भक्तां ज्याच्याकडून सेवा स्वामींना करून घ्यायची आहे ना, ते काही करून घेतच असतात.
हा हो बघा, एक अनुभव.
आणि त्यानंतर तुम्ही पुन्हा त्या केंद्रामध्ये किती वेळा गेला?
त्या केंद्रामध्ये गेलो मी तरी 7-10 वेळा गेला. आणि त्याच्यानंतर म्हणजे मग कमीत कमी मॅडम एक वर्ष झालाय,
हां, हां.
एक दीड वर्ष झालं सुरुवातले.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर मी मग त्याला घेऊनही गेलो दोन वेळा, मग एकटाही गेलो. आता परत दसऱ्या दिवशी मला जायचं होतं कणकवलीला. कणकवलीला जायनंतर म्हटलं मी घरच्या माझ्या मिसेसला सांगितलं मी तिकडे स्वामीकडे जाणार, स्वामीकडून जाऊन मी कणकवली जाणार, परत बाजारात काही आणायचं होतं ना मला.
हां, हां, हां.
मग मी पहिले स्वामीचं दर्शन घेतलं त्या दिवशी, मग दसऱ्याच्या दिवशी म्हटलं जायचं पण जायचं.
हां, हां. मग तिथून पुढे तुम्ही किती वेळा स्वामींच्या त्या केंद्रामध्ये गेला?
तरी तिथून 10 दिवस झाले, 10-12 दिवस, म्हणजे 10 दिवस झाले.
हं, हं, हं.
10 वेळा गेलो समजा मॅडम मी.
हां, हां. 10 वेळा गेला. मग प्रत्येक वेळेस तुम्हाला सेवा भेटली का?
नाही, प्रत्येक वेळी नाही, तिथं फक्त गुरुवारची असते, तिथं दर गुरुवारी नाही जेवण असतं,
हां, अन्नदान केलं जातं.
अन्नदान केलं फक्त गुरुवारी.
हं, हं, हं. अरे वाह! खूप छान अनुभव आहे. म्हणजे बघा ना, स्वामी कसे एखाद्या भक्ताला सेवेमध्ये घेत असतात.
होय, आपण म्हणजे ते कसं ओळखीनुसार ते देतात समजा, मी एकटा सेवा हे करू शकत नाही.
हो ना, हो ना. आणि स्वामींची कशी एक साकडीच असते स्वामी सेवेकऱ्यांची.
हा.
ते एखाद्या भक्ताला जर घ्यायचं म्हटलं ना, की स्वामी आपल्या सेवेकऱ्यामार्फतच घेत असतात.
हा हा बरोबर.
मग आता तुमच्या तर आयुष्यात बघा ना, तुम्हाला पण स्वामींनी एका सेवेकऱ्याच्याच मार्फत घेतलं आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला म्हणजे स्वामींकडे पाहिलं की ओढच निर्माण झाली ना तुम्हाला स्वामींची.
अरे हो, म्हणजे म्हणजे अनुभव त्यातून बरेच अनुभव होतो.
हां, हां, हां.
बरेच अनुभव मिळतात ना.
हां, हां. अजून अनुभव आलेत का? तेवढाच अनुभव आहे?
आणि त्यानंतर मी गावी गेलो होतो. गावी जाताना ना असं गावी गेलो 9 जुलैला.
हां. हां.
9 जुलैला गावी गेलो, तिकडून मी गावी अकोल्या तिकडे गेलो, तिकडून येता 2 दिवसांनी परत आलो नंतर ना.
हां, हां.
मी रिटर्न कणकवलीला आलो.
हं.
कणकवली आल्यानंतर माझ्यापाशी 2 पिशव्या होत्या.
हां.
खूप जड होत्या, सामान होतं.
हां, हां.
आणि मी खूप रेल्वे स्टेशन इकडे येताना ना मॅडम, शिरगावला येताना मला एकही रिक्षा वगैरे मिळाली नाही. मी थांबलो.
हां, हां. हां.
थांबलो मी असंच म्हटलं माझ्या विचारातून, स्वामी मी किती वेळ थांबलो आहे, लगेच 2 मिनिटात मला रिक्षा मिळाली बघा.
अरे वाह! म्हणजे तुम्ही स्वामींना सांगितलं ना, की मी किती वेळ थांबलो.
हा हा, मी किती वेळा स्वामी, हा बरोबर,
ओझं पण आहे ना. आणि ओझं असल्यामुळे पुढे चालू पण शकत नाही पिशव्या हातात घेऊन.
हा असं झालं ते. मग मी असं 2 मिनिटात म्हटलं मॅडम, पण काय झालं, तिकडून रिक्षा आली.
हां, हां, हां. केवढा मोठा चमत्कार झाला बघा ना.
रिक्षा पण रिक्षा आल्यानंतर ना, पण रिक्षा आली, पण रिक्षातून कोणीच नव्हतं त्या रिक्षात.
अरे बापरे! कसं काय?
हा हा
कोणीच नव्हतं म्हणजे मोकळी रिक्षा होती का?
मोकळी फक्त ड्रायव्हर होता, म्हणजे खालीच होती ना ते, एकच ड्रायव्हर होता.
हां, हां, हां. मग तोच ना एक म्हणजे मोकळीच रिक्षा तुमच्यासाठी स्वामींनी पाठवली.
मग बाबा दोन तीन सीटा आहेत तशा, म्हणजे गर्दी नव्हती ना त्याच्यात, फक्त एकच ड्रायव्हर होता.
अरे बापरे! आणि तुम्ही तर रिक्षावाल्याला आवाज पण दिला नव्हता ना?
आवाज पण दिला, एकदम माझ्या जवळ थांबला आहे तो.
अरे वाह! <chuckles> म्हणजे तुम्ही आवाज मग दिला नाही, फक्त स्वामींना सांगितलं की माझ्याजवळ ओझं आहे, आता मी काय करू? एक पण रिक्षा सापडत नाही.
हा पण ती हा
आणि त्या क्षण बघा ना मग केवढा मोठा म्हणजे जणू काय स्वामी तुमच्या पुढेच उभे होते. आणि हां, तुम्ही नुसतं बोलला आणि त्यानंतर लगेचच स्वामींनी इच्छा पूर्ण केलीच.
होय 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 खरं आहे.
लगेच पूर्ण केली म्हणजे बघा ना, एखादं समोर असलेलं स्वतःचं मूल सुद्धा पटकन काम ऐकत नाही.
नाही नाही बरोबर, अगदी बरोबर.
आणि स्वामींचा बघा केवढा मोठा चमत्कार आहे. तुम्ही तोंडातून शब्द काढला किंवा तुमच्या मनामध्ये असा विचार आला आणि त्याच 2 मिनिटांमध्ये लगेचच स्वामींनी इच्छा पूर्ण पण केली.
होय होय होय.
किती छान दादा, असे स्वामींच्या सेवेमध्ये अद्भुत असे अनुभव येतात.
पण ते अनुभव आल्यानंतर घरापर्यंत आलं, पण त्या यांनी पैसे किती घेतले मॅडम माझ्याजवळून?
हा, किती घेतले? म्हणजे तो असा रेग्युलर म्हणजे असं दररोज प्रवास करत असताना ते किती पैसे घेतात आणि यांनी किती घेतले?
ते मॅडम 300 रुपये घेतो, मी 300 रुपये देतो. त्या माणसाने किती घ्यायचे?
हा हा.
50 रुपये घेतले फक्त बघा.
अरे बापरे! बघा ते स्वामींनी पाठवलेलं होतं ना.
हो ना? जर मी गावी गेलो ना, गावी गेल्यानंतर माझे एकूण 300 रुपये मीच देत असतो मॅडम.
अरे बापरे! बघा.
ते मी एकटाच होतो ते रिक्षामध्ये, त्यांनी 50 रुपये फक्त दिले, तोही घेत नव्हता, राहू द्या म्हणे.
अरे बापरे!
बघा म्हणजे
तो पण घेत नाही म्हटल्यानंतर केवढा मोठा हा चमत्कार म्हणायचा.
बघा.
बघा स्वामी सेवेकर म्हणजे बघा ना, सेवा केलेली वाया जाते का दादा?
नाही, कधीच वाया जात नाही मॅडम, कधीच वाया जात नाही. मला सत्य अनुभव.
बघा ना, किती किती स्वामींचं कौतुक करावं तेवढं पुरेच आहे ना. <laughs> किती छान बघा ना, 300 रुपये आता तुम्ही तर सांगताय, तुम्ही अनुभव घेतलाय की 300 रुपये तुम्ही देताय. तो व्यक्ती एकतर न आवाज देता आलेला आणि त्यांनी रिक्षा घेऊन तुम्हाला घरी सोडायला आले. एरवी रिक्षावाला 300 रुपये घेतोय आणि आजचा स्वामींनी बोलवलेला रिक्षेवाला फक्त 50 रुपयात.
हा हा, 50 रुपये, सत्य अनुभव सांगतो.
आणि ते पण नको नको अजून.
तोही पण नको म्हटलं, नको नको नको. तो माझा रिक्षा ओळखीचाही नव्हता.
हा हा हा.
हो बा, ओळखीचा असणार तर नाही काही नाही.
अरे वा, किती मोठा अनुभव आहे दादा हा.
बघा. म्हणजे माणसाला कसं अनुभव म्हणजे एकमेकापासून अनुभव मिळते बरोबर. म्हणजे स्वामीमुळे झालाय.
हो ना, हो ना. नाही, स्वामींच्या सेवेत आलं ना की असे चमत्कार घडतातच दादा. जिथे अशक्य गोष्टी सुद्धा शक्य होतात. आता आजकालच्या या दुनियेमध्ये जास्त लोक लुबडतील एकमेकांना, फायदा एकमेकांचा जास्त घेतील, पण स्वामी सेवेकऱ्याचा फायदा कोणीच घेऊ शकणार नाही. कारण या जगाचे चालक, मालक, पालक बरोबर असतात.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
त्यामुळे प्रत्येकाला वेगवेगळे अनुभव येतातच स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर. चमत्कार हे काय आहेत ना, हे स्वामी सेवेकरांना एकदा विचारून पाहिले पाहिजे. तसे जबरदस्त अनुभव असतात स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर.
मला खूपच अनुभव आले. आणि 2 वर्षाच्या पूर्वी माझे सासरे एक्सपायर झाले ना.
कोण एक्सपायर झाले? सासू?
नाही, सासरे सासरे
हा हा.
माझे सासरे एक्सपायर झाले. त्यांनी म्हटलं मला सांगितलेलं होतं तुम्ही याच्यात काहीच पडेल नाही. मटण वगैरे खात होतो मी 2 वर्षापूर्वी.
हा हा हा.
ते म्हणजे ते ना 2 वर्षापूर्वी मला सांगितलेलं होतं सासऱ्यांनी, तुम्ही याच्यात काहीच पडलेलं नाही आहे. म्हणजे ते मरताना सांगितले ते, त्याच्या 2-3 दिवसांनी वारले ते.
हां हां, म्हणजे तुम्हाला मांसाहार करू नका म्हणून सांगितलं.
हा, मांसाहार करूच नका तुम्हाला, ते याच्यात काहीच पडलेलं नाही आहे, म्हणजे काही अर्थ नाही याच्यात.
हां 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 हां.
मग त्यापणापासून सगळं मी नाम सोडलं आहे. मग म्हटलं असं ना असं होते, मग मला अनुभव मिळत गेले त्यांच्यामुळे, सासऱ्यामुळे सगळं हकीकत झाली.
अरे वा.
हा
म्हणजे सासऱ्यांच्या रूपात तुम्हाला देवानेच सांगितल्यागत सांगितलं दादा.
हा, बरोबर बरोबर. ते माझे सासरे आहेत ना, एकदम मी आहेत म्हणजे त्याच्यामुळे माझं सगळं व्यवस्थित झालेलं आहे. घराच्या दोन सासू, ते दोघेच जण राहिलेले आहेत माझ्या, म्हणजे ज्या मी घर बांधले ना अकोल्या दर्यापूरला,
हां हां हां
त्यावेळेपासून ते घरात जे सगळं देखभाल सगळं तेच करत होते सुरुवातपासून.
हां हां हां.
मग आपण ते शेवटी त्याच्यामध्ये ऐकायलाच पाहिजे ना.
हो ना, हो ना. आणि मग त्यांनी तरी काय चुकीचं सांगितलं, ते पण चांगलंच सांगत होते ना?
म्हटलं तुम्ही सांगता. हा बरोबर बरोबर. ते चांगलं सांगितलं मग आपल्याला ते चांगलंच होते ना.
हो ना, हो ना. आणि तुम्हीच बघता आता त्यांचं ऐकल्याचे किती परिणाम चांगले झाले ते.
मग असे माणसं व्यवस्थित भेटायला पुण्य पाहिजे, बरोबर मॅडम?
हो ना, हो ना. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही पण तुमच्या मनावर कंट्रोल राहिलं हे पण महत्वाचं आहे ना हो दादा.
हा नाही हो, माझ्या मनावर कंट्रोल, मी त्याच्या मनानुसार मग कंट्रोल केला. म्हणजे आपल्याला या हे सांगतात हे मरते वेळी ना, हे खरोखर 100% याच्यातून निष्कर्ष फायदा आहे आपल्या याच्यात.
हो ना, हो ना. आणि महत्वाचं म्हणजे असे सांगणारी लोक खूप असतात, पण ऐकणाऱ्या लोकांनी पण ऐकलं पाहिजे ना हो.
होय होय, बरोबर, अगदी बरोबर.
आणि त्यात तुम्ही पण स्वतःवर मनावर कंट्रोल केलं ते पण खरोखर कौतुकास्पद आहे ना.
हा होय, कौतिक म्हणजे ते मरते वेळी म्हणजे अगोदर सांगितलेलं माका, तुम्ही याच्यात काहीच पडलेलं नाही, हे तुम्ही नान सोडा.
हां हां हां. किती छान. आणि तेव्हापासूनच चांगले अनुभव येत गेले.
होय होय, त्यानुसार त्या त्या 2 वर्षापासून मला असाच अनुभव येत राहिला. नंतर मग ते अगोदर झाल्यानंतर मित्र भेटला, म्हणजे असा अनुभव एक एक येत राहिला मला.
हां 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 हां. खूप छान आहेत अनुभव दादा तुमचे.
होय होय.
ईश्वराची स्वामींची साथ भेटणं हे पण खूप महत्वाचं आहे ना.
नाही नाही, बरोबर मॅडम, अगदी बरोबर.
हम्म हम्म. चालेल चालेल. खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत. चालेल.
होय होय. तुमचं मॅडम नाव काय म्हटलं?
माझं नाव शुभांगी.
होय का?
हा, आणि पोळ आडनाव आहे, शुभांगी पोळ.
होय का?
हम्म हम्म.
हा हा हा, चांगलं आहे, ठीक आहे. असे असे अनुभव झालेले आहेत म्हटलं सांगूया मॅडमला.
हो हो हो, चालेल चालेल. खूप सुंदरच अनुभव आहेत आणि कसे की प्रत्येकाला हे खूप काही शिकायला पण भेटतं. स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर कसे चमत्कार वेगवेगळे, कोणत्या भक्तांच्या बाबतीत कसे स्वामींनी वेगवेगळे चमत्कार केले हे पण लोकांना खूप शिकायला पण भेटतं ना हो.
होय होय.
आणि स्वामींना अजून जाणून घेण्याची पण इच्छा काही काहींच्या मनामध्ये जागृत होते.
पण ते हो, बरोबर, हे सगळं अनुभव एक होते ना.
हो ना, हो ना. म्हणजे स्वामींची लीला बघा ना किती अगाध आहे. प्रत्येक भक्तांच्या बाबतीत वेगवेगळे चमत्कार स्वामींनी केलेले आहेत.
हा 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 बरोबर बरोबर.
चालेल, खूप सुंदर अनुभव आहेत, शेअर करते मी दादा.
हा ठीक आहे, thank you, धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी श्री स्वामी समर्थ. चला.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच या दादांचे अनुभव खूप सुंदर आणि गोड होते. स्वामींना जर एखाद्या भक्ताला सेवेमध्ये घ्यायचं असेल तर ते काहीही करून घेत असतात. म्हणजे तुम्हाला यावरून हे तरी समजलं असेल की स्वामींची सेवा करणाऱ्या प्रत्येक भक्ताला स्वतः स्वामी निवड करत असतात. तर खरोखरच या दादांचे अनुभव खूप गोड आणि सुंदर होते. मला तर खूप आवडलेले आहेत. तुम्हा सर्वांना या दादांचे अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर इथे मी नंबर दिलेला आहे. या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. कारण जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. किंवा तुमचा अनुभव ऐकल्यानंतर जर एखादा व्यक्ती स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे, या चॅनलचं देखील एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यासाठी तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचं आहे. स्वामींनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे, जे काही कार्य आहे ते आता तुमचे आहे, त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे श्री स्वामी समर्थ या षडक्षरी मंत्राचं नामस्मरण मात्र नेहमी करत राहा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.